पिठोरी अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी काही उपाय केल्यास आयुष्यात सुखशांती, समृद्धी मिळू शकते. जाणून घेऊया या उपायांबद्दल. या दिवशी लोक धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य करतात. यावेळी श्रावण अमावस्या सोमवारी आहे, म्हणून त्याला सोमवती अमावस्या असेही म्हणतात आणि हा श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार असल्याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटे पासून तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटे वाजेपर्यंत असणार आहे. उद्यतिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटे संपणार. पिठोरी अमावस्या पूजाविधी. या अमावस्येला पिठाचेच सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी उपाय केले जातात. तसेच या दिवशी बैलपोळा हा सण देखील साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घालून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी सजवलं जातं. घरातील स्त्री त्या बैलांची पूजा करते आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्याची पूजा करतात. पिठोरी अमावस्यायेला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रतपूजा करतात. पितरांना तर्पणसोबतच ही तिथी धनदेवतेच्या पूजेसाठीही अत्यंत फलदायी मानली जाते. तसेच आईने मुलांसाठी करायचे जसे जीवितीचे व्रत तसेच पिठोरीचेही. कदाचित म्हणूनच याला मातृदिन म्हणतात. आईचे पुण्य मुलांना मिळते, सुख समृद्धी त्यांच्या दारी येते. भारतीय संस्कृतीत प्रत्येकांसाठी खास दिवस आहे, त्यापैकी हा मातृदिन होय. सोमवती अमावस्येला साखर, पीठ किंवा पिठाचे गोळे तयार करून ते मासे आणि मुंग्यांना खायला द्यावेत.
सोमवती अमावस्येला पिंपळ, वड, केळी, तुळस यांसारख्या वनस्पतींची लागवड करायची, कारण या झाडांमध्ये देवतांचा वास असल्याचे मानले जाते. सोमवती अमावस्येचा दिवस पितरांच्या आणि भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. सोमवती अमावस्येला केलेली ही कर्मे पितरांना प्रसन्न करतात आणि जीवनात सुख आणतात असे मानले जाते. अशी साजरी करतात पिठोरी अमावस्या. ही माहिती आवडली असेल तर नक्की सांगा आणि आपला चॅनेल सबस्क्राईब करा, अशीच तुम्हाला नवनवीन माहिती मिळेल.